ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी नगर जिल्ह्यातील काँग्रेसची ताकद वाढवली. लोकसभेच्या निवडणुकीत याचं स्पष्ट उत्तरही मिळाले. दक्षिणेत शरद पवार गटाचा तर उत्तरेत ठाकरे सेनेचा उमेदवार थोरातांमुळेच निवडून आला हे कुणीही नाकारत नाही. विखेंशी असलेल्या परंपरागत लढाईत थोरातांनी लोकसभेला बाजी मारली. आता आगामी विधानसभा निवडणुकीतही थोरात काहीतरी वेगळाच डाव मारण्याच्या तयारीत दिसत आहेत. थोरातांना नगर जिल्ह्यात हक्काच्या संगमनेर, श्रीरामपूर आणि राहत्यासह तब्बल सात जागा हव्या आहेत. जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य संपतराव म्हस्के, काँग्रेसचे नगर तालुकाध्यक्ष अरुण म्हस्के आदींनीही पक्षाकडे तशी मागणी केली. आता या सात जागा कोणत्या व थोरातांच्या डोक्यात नेमकी कोणती गणितं सुरू आहेत याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four. मित्रांनो, सुरुवातीला मुख्य बातमी काय आहे ते पाहू. तर येत्या तेवीस ऑगस्टला राज्यस्तरीय काँग्रेसचे नेते नगर जिल्ह्याचा विधानसभा निहाय आढावा घेणार आहेत. काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेन्निथला, विधानमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विधान परिषदेचे गटनेते बंटी पाटील, प्रदेश कार्याध्यक्ष कुणाल पाटील, माजी मंत्री के सी पडवी असे नेते देणार आहेत. त्यावेळी विधानसभा निहाय आढावा घेतला जाणार आहे. आता या बैठकीपूर्वीच जिल्हाध्यक्ष जयंत वाघ आणि शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी थोरातांच्या संमतीने जिल्ह्यातील सात जागांवर दावा सांगितला आहे. त्यामध्ये संगमनेर, श्रीरामपूर, राहता या हक्काच्या जागांसह नगर शहर, कोपरगाव, अकोले आणि श्रीगोंदा या आणखी चार जागा काँग्रेसला हव्या आहेत. किरण काळे यांनी नगर शहर व महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य संपत म्हस्के, काँग्रेसचे नगर तालुकाध्यक्ष अरुण म्हस्के यांनी श्रीगोंद्याचा आग्रह जास्त धरला. काँग्रेसच्या कार्यकारिणीने महाविकास आघाडीच्या जागा वाटपात या जागांसाठी जोर द्यावा अशी त्यांची मागणी आहे. आता ही झाली बातमी. मात्र बातमी मागची बातमी कोणती ते आपण आता सविस्तर पाहू. मित्रांनो, दोन आठवड्यापूर्वी नगर शहर विधानसभा मतदारसंघात ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत काँग्रेस कार्यकर्त्यांचा महासंकल्प मेळावा पार पडला. या मेळाव्यात नगर विधानसभेची जागा काँग्रेसला घेण्याचा हट्ट स्थानिक पदाधिकाऱ्यांनी थोरातांसमोर केला. थोरातांनीही मी पूर्ण प्रयत्न करील असे आश्वासन त्यावेळी दिले होते. शिवाय जिल्ह्यातील जास्तीत जास्त जागा काँग्रेसकडे घेण्यासाठीही आग्रही राहील अशी ग्वाही त्यांनी त्यावेळी दिली होती. नगर विधानसभेसाठी शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे इच्छुक आहेत. ते थोरातांचे निष्ठावान समजले जातात. शिवाय नगर शहरात काँग्रेसची ताकदही चांगली आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी थोरात नगरची जागा हट्टाने मागतील हे आपण समजू शकतो.
शिवाय संगमनेर, श्रीरामपूर व राहता या जागा काँग्रेस परंपरागत लढत असल्याने त्या जागाही काँग्रेसलाही येतील असं सध्या तरी म्हणायला हरकत नाही. आता हे जर सगळं पाहिलं तर संगमनेर, श्रीरामपूर, राहता आणि नगर शहर अशा चार जागांवर काँग्रेसचा हक्क आपण समजून घेऊ शकतो. पण गेल्या आठवड्यापासून काँग्रेस हे अकोला, कोपरगाव व श्रीगोंदा या आणखी तीन जागांसाठी आग्रही आहे. ज्येष्ठ नेते घनश्याम शेलार हे बी आर एस मधून लोकसभेपूर्वी काँग्रेसमध्ये आले. पक्षप्रवेशापूर्वी त्यांना काँग्रेसने विधानसभा तिकिटाचा शब्दही दिला अशी चर्चा आहे, म्हणजे असं त्यांचं कार्यकर्ते म्हणतायत. त्यामुळे त्यांच्यासाठी श्रीगोंद्याची जागा काँग्रेस मागत असावी हे समजतं. तसेच श्रीगोंदे मतदारसंघात नगर तालुक्यातील काही गावे येतात. वाळकी, चिचोंडी पाटील गट येथील अठ्ठेचाळीस गावे श्रीगोंद्यात आहेत. या गावांमध्ये संपतराव म्हस्के असतील किंवा अरुण म्हस्के असतील यांची मोठी पकड आहे. म्हस्के कुटुंबीय तीन पिढ्यांपासून काँग्रेसची एकनिष्ठ तर आहेच, शिवाय त्यांची येथील राजकारणावर चांगली पकड आहे. त्यामुळे ते या अठ्ठेचाळीस गावातून मोठं लीड देऊ शकतात. तसंच अरुण म्हस्के हे काँग्रेसचे तालुकाध्यक्ष असून ते अवघे तिशीतील असल्याने युवा वर्गाशी त्यांचा मोठा संपर्क आहे, संघटन आहे. त्यामुळे श्रीगोंद्याचा आग्रह आपण समजू शकतो. गेल्या आठवड्यामध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार यांना काँग्रेसचं एक शिष्टमंडळ भेटीस गेलं होतं. त्या भेटीमध्ये देखील श्रीगोंद्याची जागा संपतराव म्हस्के यांनी आग्रहानं मागितली व पवार साहेबांनी देखील त्याला अनुकूलता दर्शवली. आता हा झाला श्रीगोंद्याचा विषय. मग प्रश्न राहतो तो अकोले व कोपरगावचा. या दोन जागांसाठी काँग्रेसकडे नेमके कोणते उमेदवार आहेत हा प्रश्न पडतो. कारण काँग्रेसच्या युवा नेत्या उत्कर्षा रुपवते यांनी अकोले तालुक्यात यापूर्वी काँग्रेसची चांगली ताकद वाढवली होती. मात्र लोकसभेचं तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी काँग्रेस सोडून वंचित आघाडीची वाट धरली. या निवडणुकीत त्या हरल्या. मात्र आता त्यांना विधानसभा लढवण्याची इच्छा आहे. त्या बाळासाहेब थोरातांच्या कधी काही कट्टर कार्यकर्त्या समजल्या जायच्या. मग अकोल्याची जागा काँग्रेसला रुपवतेंसाठी हवी आहे का हा प्रश्न पुढे येतो. रुपवतेंकडून तरी याबाबत कोणताच क्ल्यू अद्याप मिळालेला नाही. काही दिवसांपूर्वी त्या श्रीरामपूरच्या जागेसाठी आग्रही असल्याच्या चर्चा होत्या. त्या सध्या तरी वंचितच्या स्टार कार्यकर्त्या असल्याने काँग्रेस अकोल्याची जागा कोणासाठी मागतंय हे अनुत्तरित आहे. शिवाय शरद पवारांनी काही दिवसांपूर्वी अकोल्यात येत अमित भांगरेंची उमेदवारी थेट जाहीरच केली. तशी ही जागा शरद पवार गटाकडे जाण्याची शक्यता सर्वाधिक आहे. आता सर्वात महत्त्वाचा ट्विस्ट येतोय तो कोपरगावच्या जागेचा.
कोपरगावमध्ये काळे व कोल्हे ही परंपरागत लढत होते. हे दोनही नेते सध्या महायुतीमध्ये आहेत. ही जागा कुणाला तरी एकालाच जाईल, त्यामुळे दुसऱ्याला साहजिकच पक्षबदलाचा विचार करावा लागणार आहे. भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे हे काही दिवसांपासून थोरातांच्या अगदी जवळ गेलेत हे सर्वश्रुत आहे. कोपरगावची जागा स्टँडिंग आमदार म्हणून आशुतोष काळेंना मिळवण्याचा सर्वाधिक प्रयत्न अजित पवार करतील यात वाद नाही. त्याच्यामुळे ही जागा काळेंना जाईल अशी शक्यता आहे. त्यामुळे थोरात कोपरगावची जागा मागून विवेक कोल्हेंना काँग्रेसमध्ये घेणार अशी चर्चा सध्या सुरू आहे. कोल्हे भाजपमध्ये असूनही त्यांचे विखेंसोबत जमत नाही. तसाच परंपरागत वाद विखे थोरातांमध्ये देखील आहे. उत्तरेमध्ये विवेक कोल्हेंसारखा कार्यकर्ता हाताला धरून थोरातांना विखेंची आणखीन कोंडी करणं सोपं जाणार आहे. यापूर्वीही थोरात कोल्हे या स्टार जोडीनं विखेंना ताकद दाखवून दिली. आता विधानसभेला थेट कोल्हेंचा काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करून थोरात विखेंविरोधात नवीन चाल आखत असल्याच्या शक्यता देखील वर्तवल्या जात आहेत. मित्रांनो, नगर काँग्रेस किंवा बाळासाहेब थोरात विखे कोल्हेंसाठी कोपरगावच्या जागेसाठी आग्रही असावं का? किंवा हे ज्या काही सात जागा काँग्रेस मागतंय तेथे कितपत काँग्रेसला यश येईल? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.